गुणवंत शिक्षिका अलका खोचरे यांना मानद डॉक्टरेट पदवी प्रदान. 167 विद्यार्थ्यांना दत्तक घेणारी अनाथांची माऊली डॉक्टर अलका खोचरे. Asian Vedic Cultural Research, Chennai University यांच्या वतीने अलका खोचरे यांना शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रातील मानद डॉक्टरेट पदवी प्रदान करून सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह, मेडल देऊन सन्मानपूर्वक गौरविण्यात आले. अलका खोचरे या गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करीत आहेत. अनेक गोर गरीब गरजू लोकांना मदत करीत असतात. अनेक अनाथ आश्रमांना भेट देऊन त्यांच्यासाठी अन्नधान्य, कपडे, वह्या, पुस्तके, शालेय साहित्य वाटप करीत असतात. गोरगरीब व निराधार विद्यार्थ्यांना स्वखर्चाने अभ्यास साहित्य पुरवून स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेतली. सुरुवातीला केवळ 80 विद्यार्थ्यांचा पट असणारी शाळा आज 1300हून अधिक विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे पवित्र कार्य करीत आहेत. गरजू विद्यार्थ्यांना स्वखर्चाने सायकल वाटप करीत असतात. वाटप 167 विद्यार्थ्यांना दत्तक घेऊन त्यांच्या विवाहापर्यंतची जबाबदारी त्यांनी पार पाडत आहेत. यामधील अनेक विद्यार्थिनी नोकरी व व्यवसाय करीत आहेत, तर काही विद्यार्थी उच्च पदस्थ अधिकारी बनून देशाची सेवा करीत आहेत. अलका खोचरे या स्वतः खो खो आणि कबड्डीच्या राष्ट्रीय खेळाडू आहेत. प्रजासत्ताक दिनी राजाराम मैदानात सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये त्यांच्या नेतृत्वामध्ये 1000हून अधिक विद्यार्थी सहभागी होत असतात. अध्यापनाव्यतिरिक्त सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, खेळ अशा अनेक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करीत आहेत. तसेच नृसिंहवाडी येथे बालकांवर बालसंस्कारांचे कार्य त्या गेली अनेक वर्षापासून करीत आहेत. 40हून अधिक वेळा त्यांनी रक्तदान केलेले आहे. तसेच सर्वात मोठा त्यांचा उपक्रम म्हणजे त्या प्राथमिक शिक्षिका झाल्यापासून ते आत्तापर्यंतचा त्यांचा पगार त्यांनी एकही रुपया घरी न वापरता त्यांनी सर्व पगार अनाथ मुलांच्या शिक्षणासाठी वापरत असतात. असे कार्य फक्त आणि फक्त अलका खोचरे याच करीत आहेत. तसेच त्या उत्तम लेखिका व वाचक असून त्यांचे स्वतःचे ग्रंथालय आहे. त्यांनी लिहिलेल्या गाव या एकांकिकेस अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. खोचरे यांचे उल्लेखनीय सामाजिक कार्य हे सर्वांनी प्रेरणा घेण्यासारखे आहे.
त्यांच्या या सर्व कार्याची दखल घेऊन त्यांना 100हून अधिक राज्यस्तरीय, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. तसेच सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मानद डॉक्टरेट पदवी देऊन सन्मानपूर्वक गौरविण्यात आले. त्यावेळी Doctor K. A. Manoharam, ex MLA, National General Secretary, Tamil Nadu, Doctor Srinath Karate, National International Karate Coach, Chennai, Doctor Gunwant Manju, Kannada film director, Bengaluru, G. N. Govardhan Swami, Japan market IT delivery leader, Tokyo आदी मान्यवर उपस्थितीत होते. हा कार्यक्रम 30 रोजी फॉर्च्यून हॉटेल, होसूर, तमिळनाडू येथे उत्साहात पार पडला.